हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती देशभरासह साक्री शहरात देखील उत्साहात साजरी झाली. साक्री शहरात ठिकठिकाणी छत्रपती महाराजांना अभिवादन करण्यात आले. आजच्या शुभदिनी प्रतापपूर नगरी सजली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे आगमन झाले. प्रतापपूर गावातील ग्रामस्थ, महिला भगिनी व बालगोपाळांनी पुतळा घेण्यासाठी शेवाळी फाट्यावर हजारोंच्या संख्येने गर्दी केली होती. शेवाळी फाट्यावरून साक्री शहरातील शांती केशर मॉल येथे डॉक्टर दिलीप चोरडिया यांनी सपत्नीक महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन फुलांचा वर्षाव करीत आरती करण्यात आली. शिवभक्तांना अल्पोपहार व पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांचे आगमन व माझ्या परिवारांना आरतीचा मान दिल्याबद्दल सरपंच ऋतुराज ठाकरे व समस्त प्रतापपूर गावातील ग्रामस्थांचे मी शतशत ऋणी राहील, अशी प्रतिक्रिया हस्ती बँकेचे चेअरमन व शांती केशर मॉलचे शिल्पकार डॉक्टर दिलीप चोरडिया यांनी दिली. प्रतापपूर गावात गोपालकृष्ण मंदिराजवळ छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा बसवण्यासाठी लोकवर्गणी गोळा करण्यात आली. दानशूर व्यक्तीने भरभरून देणगी दिल्याने पुण्याजवळील कात्रज येथे पुतळा बनवण्याचे काम सुरू झाले. आज छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचा दिनी पुतळ्याचे आगमन झाल्याने प्रतापपूर गावातील व साक्री तालुक्यातील शिवभक्तांनी शेवाळी फाट्यापासून ते शांतिकेशर मॉलपर्यंत डीजेच्या तालावर व मोटरसायकल रॅली काढत महाराजांवर फुलांचा वर्षाव करत जागोजागी अभिवादन करण्यात आले. आजचा उत्सव अविस्मरणीय होता व आज समस्त प्रतापपूर गावात महाराजांच्या आगमनाने दीपावली साजरी झाली. सगळीकडे भगवेमय वातावरण निर्माण झाले होते. शिवभक्त डीजे आणि ढोल ताशाच्या गजरात थिरकताना दिसून आले. Media Live साठी रफिक शेख, साक्री, धुळे.
पर गावाचं आराध्य दैवत गोपाल कृष्णाला श्रीचरणी नतमस्तक होऊन आज या महाराष्ट्राचं नाही, या भारताचं आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं आगमन शेवाळी फाट्यावरून तर साक्री गावात झालं. साक्री गावात आम्ही त्याचं स्वागत केलं आणि प्रतापूर गाव म्हणजे हे माझं गाव आहे आणि त्या गावाचं प्रेम आणि त्यांची श्रद्धा ही मी वर्णवू शकत नाही.
त्या गावाने सांगितल्यानंतर काही असो, कितीही असो, कोणत्याही समयी मी सदैव तत्पर राहीन असं आश्वासन देतो. आणि सगळ्यां मिळून त्याच्यातल्या त्याच्यात गावाचे सरपंच ऋतुराज ठाकरे यांनी कालच मला सांगितलं की शांतिकेशर मॉलमध्ये शिवरायांच्या पुतळ्याचं प्रतिमेचं पूजन तुमच्या हस्ते करावायचं आहे. मला खूप आनंद झाला आणि पूर्ण गावाचे जे माझे तरुण वर्ग मित्रमंडळी होती त्यांना मी एक छोटासा नाश्ता देऊ शकलो आणि आज संपूर्ण गाव या मॉलच्या प्रांगणात आला, याचा खूप मला सार्थ अभिमान आणि खूप आनंद आहे. आज शिवरायाच्या पुतळ्याचं प्रतापपूर गावात आगमन होत आहे आणि तो लवकरच चांगल्या ठिकाणी अश्वारूढ होऊन त्या गावाचं वैभव वाढेल, असंच त्या गावाची उत्तरोत्तर प्रगती होत राहो आणि त्या याच्यात प्रगतीमध्ये माझा खारीचा का वाटा असेना, थोडासा का वाटा असेना राहो, ही मी प्रभूचरणी गोपाल कृष्णचरणी प्रार्थना करतो. आणि आजचा अविस्मरणीय असा दिवस मी मानतो, कारण आज राजे छत्रपतींची 394वी जयंती साजरी होत असताना राजे छत्रपतींचं पूजन माझ्या हस्ते सपत्नीक करण्यात आलं, त्याचा खूप मला आनंद मोठा आहे. आमचे मित्र अशोकदादा पाटील ते पण एका शब्दात माझ्या प्रांगणात आले, त्यांनीही छत्रपती शिवरायांचं पूजन अर्चन केलं. हा आनंद फार द्विगुणित करण्यासारखा आणि एक अविस्मरणीय असा आनंद आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय छत्रपती.
एक अतिशय जल्लोषपूर्ण अशा वातावरणामध्ये छत्रपतींचं त्या ठिकाणी स्वागत करण्यात आलं. अशा या कामामध्ये सर्वात मूळ शांतिकेशरचे संचालक, सर्व तालुक्याला परिचित असलेले आस्ती बँकेचे व्हाईस चेअरमन आणि शांतिकेशर मॉलचे प्रमोटर तथा संचालक डॉक्टर दिलीपजी चोरडिया यांच्या माध्यमातून या ठिकाणी डॉक्टर दिलीपजी चोरडिया म्हणजे या गावातलं एक अतिशय दानशूर असं व्यक्तिमत्व आणि त्या व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून जवळपास 2,11,000 रुपये देणगी डॉक्टर दिलीपजी चोरडिया यांनी जाहीर केली. आणि जेव्हा पुतळ्याचं एक अतिशय डीजे असेल, बँड असेल, त्यानंतर मोटरसायकल रॅली असेल, त्या माध्यमातनं पुतळ्याचं आगमन जेव्हा साक्री शहरात झालं आणि त्या ठिकाणी शांतिकेशर जो मॉल आहे त्या मॉलच्या प्रांगणामध्ये अतिशय भव्य दिव्य अशा वातावरणामध्ये जल्लोषपूर्ण असं स्वागत या ठिकाणी करण्यात आलं. या शांतिकेशर मॉलचे संचालक तथा डॉक्टर दिलीपजी चोरडिया आणि त्यांची पत्नी यांच्या माध्यमातून सपत्नीक शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी करण्यात आलं. अशा या सर्व कार्यक्रमासाठी खास करून साक्री शहरातील प्रसिद्ध डॉक्टर तथा पांझराकान सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक, श्री एज्युकेशन शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर दादासाहेब अशोक श्रीपत पाटील हे देखील या समयी उपस्थित होती. डॉक्टर अशोक दादांनी सर्व ग्रामस्थांचं, गावाचं आणि सर्व परिसरातील असलेल्या सर्व शिवभक्तांचं तोंड भरून असं कौतुक केलं. अशा प्रकारचा हा एक आगळा वेगळा कार्यक्रम आज शिवजयंतीच्या दिवशी या ठिकाणी संपन्न झाला.